नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smartlearn-edu या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील महत्त्वाचा भाग म्हणजे नाम आणि नामाचे प्रकार काय आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रथम पाहूयात नाम म्हणजे काय. तर नाम म्हणजे डोळ्यांना प्रत्यक्ष दिसणाऱ्या वस्तूंना, व्यक्ती, प्राणी, पदार्थ, ठिकाण आणि कल्पनेने जाणवणाऱ्या गुणधर्माला दिलेले नाव म्हणजे नाम होय. तर नामाचे प्रकार कोणते आहेत ते आपण पाहूयात. नामाचे प्रकार आहेत तीन. एक नंबर आहे सामान्य नाम, दोन नंबर आहे विशेष नाम आणि तीन नंबर आहे भाववाचक नाम. तर प्रथम पाहूयात सामान्य नाम म्हणजे काय. तर सामान्य नाम म्हणजे ज्या नामाने एकाच प्रकारचे प्राणी, वस्तू किंवा पदार्थ याचा बोध होतो त्या नामाला काय म्हटले जाते? सामान्य नाम. तर उदाहरणार्थ आपण पाहूयात माणूस, पर्वत, नदी, इमारत, झोपडी, खुर्ची, लेखणी इत्यादी. तर सामान्य नामाचे परत दोन उपप्रकार पडतात. एक नंबर आहे पदार्थवाचक नामे. त्यामध्ये येते दूध, श्रीखंड, सोने, चांदी, लोखंड या पदार्थांना आपण काय म्हटले जाते? पदार्थवाचक नामे असे म्हणतात. तर दोन नंबरचं आहे समूहवाचक नामे. तर त्यामध्ये काय काय येते हे पाहूयात आपण. अरण्य, गुच्छ, कळप, जथा, थवा अशा शब्दात समूहाची जाणीव व्यक्त होते, म्हणून त्यांना समूहवाचक नामे किंवा समुदायवाचक नामे असेही म्हणतात. तर नामाचा दुसरा प्रकार आहे विशेष नाम. तर विशेष नाम म्हणजे काय? ज्या नामाने एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्यांचा किंवा ठिकाणांचा बोध होतो त्या नामाला आपण काय म्हटले जाते? विशेष नाम. तर उदाहरणार्थ संदीप, चेतक, भारत, हिमालय, अमेरिका, चंद्र, सूर्य ही काय आहेत? विशेष नामे आहेत.
तर 3 नंबर आपण पाहूयात भाववाचक नाम. तर भाववाचक नाम म्हणजे काय? ज्या नामाने सजीवातील भाव आणि निर्जीव वस्तूतील गुणधर्म समजतो त्या नामाला आपण काय म्हटले जाते? भाववाचक नाम. तर उदाहरणार्थ वात्सल्य, ममता, दया, जन्म, आनंद, दुःख, मृत्यू, फसवेगिरी, ओलावा, थंडावा. तर नामाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. सामान्य नामाचे हे अनेक वचन होते. उदाहरणार्थ घर, घरे, माणूस, माणसे, पंखा, पंखे, झाड, झाडे. हे सामान्य नामाचे काय आहेत? अनेक वचन. तर विशेष नामाचे अनेक वचन हे होत नाही. उदाहरणार्थ पाहूयात आपण संदीप. संदीपचं अनेक वचन होत नाही. वर्षा, भारत, चंद्र, सूर्य, मुंबई इत्यादी काय आहेत? विशेष नामे. तर याचे काय होत नाही? अनेक वचन होत नाही. आणि भाववाचक नामाचेही अनेक वचन होत नाहीत, हे लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ धैर्य, वात्सल्य, औदार्य, मृदुता ही काय आहेत? भाववाचक नामे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.